खासदारांचा हटके अंदाज! डॉ. सुजय विखे दुचाकीवर, मागे संदीपन भुमरे. नेवासा तालुक्यात विशेष दृश्य. नेवासा तालुक्यात खासदारांचा हटके अंदाज! डॉ. सुजय विखे चालवत होते दुचाकी, मागे खासदार संदीपन भुमरे. नेवासा तालुक्यातील एका कार्यक्रमात आज एक अनोखा आणि आकर्षक क्षण पाहायला मिळाला. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपन भुमरे आणि माजी खासदार डॉ. सुजयदादा विखे यांनी कार्यक्रमस्थळी दुचाकीवरून प्रवास करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. विशेष म्हणजे डॉ. सुजय विखे स्वतः दुचाकी चालवत होते, तर खासदार संदीपन भुमरे मागील सीटवर बसले होते. नेवासा परिसरातील रस्त्यावरून दोघांनी असा साधेपणाचा प्रवास केल्याने उपस्थित नागरिकांमध्ये आश्चर्य आणि आनंदाचा विषय ठरला. राजकारणात अशा सहज आणि सामान्य लोकांसारख्या वर्तनाने नेत्यांचा वेगळाच बाज दिसतो आणि नेमकं तेच आजच्या प्रसंगातून दिसलं. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.